सावंतवाडी तालुक्यातील गेळे गावात ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आमरण उपोषण सुरू केले आहे. कबुलायतदार जमिनी असा शेरा असलेल्या जमिनी ग्रामस्थांना मोजणी करून वाटप करण्यात याव्यात या मागणीसाठी गेळे ग्रामस्थांनी हे आमरण उपोषण छेडले आहे. गेळे येथील ग्रामस्थांची जमीन वाटपाची गेले अनेक दिवस मागणी आहे. याबाबत सकारात्मक शासनाचा आदेश झाल्यावर सुद्धा त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडून पुढील वाटपाची परवानगी प्रक्रिया राबवण्यात आलेली नाही. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असा इशारा यावेळी ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे.
जमीन आमच्या हक्काची,
आमच्या मागण्या पूर्ण करा.